चाकूर ते लोहारा रस्ता गेलेला आहे. शेतकऱ्याला न्याय मिळत नाही म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष शेतकऱ्याला न्याय न्याय देण्यासाठी पाठिंबा देत आहे. शेतकऱ्याची जमिनी चालली आहे रोडमध्ये आणि शासनाने त्याच्या जमिनी मोजून दाखवावं, मोबदला द्यावं, त्यासाठी आम्ही प्रहार जनशक्ती पक्षासाठी पाठिंबा देत आहे.
शेतकऱ्याच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही त्या तर प्रहारच्या वतीने काय आंदोलन करणार आहात का?
हां, शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर प्रहार संघटना आंदोलन करणार, शेतकऱ्याला साथ देणार, शेतकऱ्याबरोबर साथ देत राहणार.
मागणी आहे, कशासाठी उपोषणाला बसला आहात?
हे आज जे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत ते एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे. आमची शेतकऱ्याची मागणी आहे की जी काही आज राज्य महामार्ग आहे लोहारा नाईचाकूर, त्याचं जी काही रुंदीकरण चालू आहे त्या रुंदीकरणामध्ये कुठल्याही प्रकारची भूसंपादनाची प्रक्रिया किंवा कायदेशीर बाबीची पडताळणी न करता रुंदीकरण चालू आहे आणि ते शेतकऱ्यांच्या कुठलीही संमती न घेता त्यांच्यावर अन्याय करणारे आहे. कारण जी काही भूसंपादनाची प्रक्रिया आहे किंवा लगतचे जी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याच्या रुंदीकरणामध्ये किती क्षेत्र चाललंय त्याचा कुठेही सर्वे झालेला नाही आणि सर्वे झालेला नसल्यामुळं आज अल्पभूधारक शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याची जमीन चालली आहे, मग शासनाला त्या शेतजमिनीची मालकी नाही आहे, तरी दंडलशाहीने त्या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. आम्ही त्यांना वेळोवेळी जे काही प्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही मागणी केली कागदपत्रांची की बाबा तुम्हाला ह्या जे काही रस्ता करताय तुम्ही, राज्य महामार्ग आहे, आम्ही शासनाला सहकार्य करू, पण तुम्ही सर्वे केलेला किंवा रुंदीकरण जे काही अस्तित्वात आहे म्हणताय त्याचा आम्हाला कागदोपत्री सर्वे केलेला पुरावा द्या. आज त्या रोडची कुठेही सर्वे नंबर नकाशा, गट नंबर नकाशा असेल किंवा गाव नकाशा असेल, कुठेही त्याची नोंद नाही आहे. सात बाऱ्यावर नोंद नाही आहे, भूमी अभिलेख कार्यालयामध्ये नोंद नाही आहे, कुठल्याही महसूल दप्तरी त्याची नोंद नाही आहे. मग हा रस्ता अस्तित्वात आला कसा? त्यामुळं आमची रास्त मागणी आहे की जे काही आता सध्या जलद गतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहेत ते काम थांबवावं आणि त्या लगतच्या शेतकऱ्यांचा सर्वे व्हावा त्या जमिनीचा, जेणेकरून भूलगतच्या शेतकऱ्यांचा सर्वे झाल्यानंतर नेमकी अचूक कुणाची किती जमीन गेली ह्याचं स्पष्टीकरण होईल आणि योग्य ते भूसंपादनाची प्रक्रिया पार पडून मोबदला योग्य तो मिळावा अशी आमची मागणी आहे.
मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर पुढे काय करणार आहात?
आम्ही मागणी पूर्ण नाही झाल्यानंतर आम्ही साखळी उपोषण करणार आहोत. त्यानंतर जर आमची दखल शासनानं नाही घेतली तर त्याच्यानंतर आम्ही सामूहिक आत्मदहन करण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहोत आम्ही, कारण आमची मागणी रास्त आहे आणि योग्य आहे आणि ती पूर्ण व्हायला पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.